प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या तिसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यातला प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. या टप्प्यात येत्या एक ऑक्टोबरला एकूण चाळीस मतदारसंघांत मतदान झालं. आतापर्यंत पहिल्या टप्प्यात एकसष्ट टक्के तर दुसऱ्या टप्प्यात छप्पन टक्के मतदारांनी मतदान केलं. आज जागतिक हृदय दिन आहे. दरवर्षी एकोणतीस सप्टेंबर हा दिवस हृदय आणि धमन्यांशी संबंधित आजारांबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी जागतिक हृदय दिन म्हणून पाळला जातो. यूज हार्ट फॉर ॲक्शन ही यंदाच्या हृदय दिनाची संकल्पना आहे. जागतिक हृदय दिनानिमित्त केंद्रीय अल्पसंख्याक आणि संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी आज नवी दिल्ली इंडिया गेट ते भारत मंडपम दरम्यानच्या मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवला. या मॅरेथॉनमध्ये दीडशे रुग्ण आणि शंभर डॉक्टरांहून अधिक जणांनी सहभाग घेतला होता. तामिळनाडूमध्ये मुख्यमंत्री एम के स्टालिन यांच्या नेतृत्वातल्या द्रमुक सरकारमध्ये मोठे फेरबदल होत असून उदयनिधी स्टालिन यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात आलं आहे. त्याखेरीज आणखी चार नव्या मंत्र्यांचा समावेश मंत्रिमंडळात करण्यात आला आहे. हिजबोलाचा प्रमुख सय्यद हसन नसर नसरल्लाच्या हत्येचा रशियानं तीव्र शब्दात निषेध केला आहे. इस्रायलनं काल लेबनॉनची राजधानी बैरूट इथं केलेल्या हवाई हल्ल्यात नसरल्ला मारला गेला. इस्रायलनं ही आणखी एक राजकीय हत्या केली असून लेबनॉनवरचे हल्ले ताबडतोब थांबवावे अशी मागणी रशियानं केली आहे. दरम्यान नसरल्ला मारला गेला असल्याचं समर्थन करणारं निवेदन इस्रायलनं जारी केलं आहे. भारत भारत आणि बांगलादेशात कानपूर इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात पावसामुळे मैदान ओलं झाल्यानं आज तिसऱ्या दिवसाचा खेळ रद्द केला गेला. पावसामुळे काल दुसऱ्या दिवशी एकही चेंडू टाकला गेला नव्हता, तर पहिल्या दिवशी केवळ पस्तीस षटकांचा खेळ झाल्यानंतर खेळ थांबवावा लागला होता. त्यावेळी बांगलादेशनं तीन बाद एकशे सात धावा केल्या होत्या. दोन सामन्यांच्या या मालिकेत भारत पहिला सामना जिंकून एक शून्यनं आघाडीवर आहे. फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर झालं आहे. पुढच्या वर्षी म्हणजे पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी स्पर्धेचं उद्घाटन होणार असून एकूण बारा ठिकाणी सामने खेळले जाणार आहेत. फिफाचे अध्यक्ष गियानी इन्फॅन्टिनो यांनी काल सांगितलं की अमेरिकेत न्यू जर्सी इथल्या मेटलाईफ स्टेडियमवर तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अंतिम सामना होईल. ग्लोबल सिटीझन बरोबर फिफा गरिबी गरिबी निर्मूलन कार्यक्रमात भागीदार असेल असंही त्यांनी जाहीर केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.